Chandrapur शहरातील प्रेमाचे प्रतीक असलेल्या गोंडराजे बीरशहा राणी हिराई यांच्या समाधीवर इकोप्रो संस्था आणि APS महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पुष्प अर्पण करून इतिहासाला उजाळा दिला. सलाम राणी हिराई कार्यक्रमाअंतर्गत शेकडो विद्यार्थ्यांनी राणी हिराई यांच्या अजरामर प्रेमाचे आणि कर्तृत्वाचे स्मरण केले. आजच्या तरुणाईला प्रेमदिनाच्या निमित्ताने क्षणभंगूर प्रेमाच्या मागे न लागता नात्यांमधील प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी गोंडराजे बीरशहा व राणी हिराई यांच्या समाधीस्थळावर हा कार्यक्रम आयोजित केला जातो. राणी हिराईने पतीच्या मृत्यूनंतर या समाधी वास्तूचे बांधकाम केले. ताजमहालच्या तोडीची सुंदर आणि आकर्षक वास्तू बांधून त्यांनी पतीवरील आपले प्रेम व्यक्त केले. ताजमहालप्रमाणेच राणी हिराईने सुद्धा एका दगडात आधी या वास्तूची प्रतिकृती तयार करून घेतली होती. ही प्रतिकृती आजही मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे सुरक्षित आहे. त्यानंतर त्यांनी राज्याचा कारभार यशस्वीपणे सांभाळत अनेक विकास कामे केली. राणी हिराईचा हा आदर्श आजच्या तरुणाईने घेण्याची गरज आहे. राणी हिराई आणि राजा बीरशहा यांचे प्रेम अमर आहे. त्यांच्या कार्यामधून ते सतत जिवंत राहणार आहेत. आजच्या तरुणाईने अशा स्थळांना भेट देऊन आदर्श घेण्याची गरज आहे. क्षणभंगूर प्रेमाच्या मागे न लागता युवा पिढीने भारतीय संस्कृतीमध्ये विविध नात्यातील प्रेम व्यक्त करण्यास विशिष्ट दिवसाची गरज नसून ते आपल्या कार्यातून व कृतीतून व्यक्त केले पाहिजे, असा संदेश अनेक घटकातून सांगितले आहे, असे मत इकोप्रोचे बंडू धोत्रे यांनी व्यक्त केले.
ही ऐतिहासिक वास्तू जी आहे ती राणीनं राजाच्या आठवणीखातीर बांधलेली आहे. नुसतं राजाचा अल्पकाळात मृत्यू झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा तिने त्यांची जे समाधी, या ठिकाणी सर्व समाध्या गोंडराजांच्या सर्व समाध्या आहे, परंतु ही अत्यंत देखणी आणि मोठी समाधी आहे. ही समाधी बांधत असताना त्याची प्रतिकृती तयार करून ज्या पद्धतीनं ताजमहल बांधलं त्याच पद्धतीनं प्रतिकृती तयार करून आणि त्यानंतर याचं बांधकाम केलेलं आहे. आणि यासोबतच तिने जे काही राजकारभार केला आहे तर तिच्या कार्यातून तिने हे प्रेम जिवंत ठेवलेलं आहे. आणि ह्या इतिहासातल्या घटनांमधून आपल्याला काही शिकायचं आहे, कारण की आज पाश्चिमात्याचं अनुकरण करत असताना आपण क्षणभंगूर प्रेमाच्या मागे लागून युवा पिढी बर्बाद होत चाललेली आहे. अशा स्थितीमध्ये इतिहासात डोकावून पाहून आपण प्रेमाचा खरा अर्थ जाणून घेतला पाहिजे. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम व्यक्त करण्याकरिता वेगळ्या दिवसाची गरज नाही आहे, हेच आपल्याला स्पष्ट होते. आणि अशा
जवळच अंचलेश्वरचं मंदिर आहे. प्रेमाप्रती आम्हाला एवढी माहिती नव्हती. सरांनी आम्हाला इकोप्रो थ्रू इथे आणलं. राणी हिराबाई यांच्याबद्दल माहिती दिली.
प्रेमाचं प्रतीक काय असतं, प्रेम कसं व्यक्त केलं जातं, हे त्यांनी आम्हाला हिस्ट्री थ्रू सांगितलं. प्रत्येक गोष्टी हे व्यक्त केल्या नसते जात, पण काही गोष्टी व्यक्त कराव्या लागतात. सरांनी त्या थ्रू आम्हाला सांगितलं.
पर्यंत आपण बघितलं असेल की फक्त एक माणूस आपलं प्रेम व्यक्त करते. नॉर्मली बाया नाही व्यक्त करत तेवढं चांगलं प्रेम, पण हे व्हॅलेंटाईन्स डे म्हणून आपल्याला खूप चांगलं उदाहरण मिळालं आहे की राणी हिराईने आपल्या नवऱ्याची समाधी बांधली की त्याला आठवण ठेवावं सगळे. त्याच्या मेल्याच्या कित्येक वर्ष झाले असेल आता, तरी त्यांनी सगळ्यांना आठवण ठेवावं म्हणून ही समाधी बांधली गेली आहे. आम्ही आमच्या विद्यालयात थ्रू आम्ही इथं आलो, आम्हाला हे कळलं. आम्हाला अगोदर हे नव्हतं माहीत. सगळ्यांना माहिती राहायला असायला पाहिजे, पण आधी आम्हाला हे सगळं नव्हतं माहीत, म्हणून हे सगळं तुम्हाला पण कळावं म्हणून आमच्या कॉलेजने हा खूप प्रोग्राम घेतलेला आहे.